आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. या महत्त्वाच्या प्रसिद्धी पत्रकातून अनेक विषयांच्या अनुषंगाने महत्त्वाची माहितीही मिळणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच विविध शालेय शिक्षण विभागाचे शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध बातम्या जर आपल्याला जाणून घ्यावयाच्या असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण शिक्षक पदभरतीबाबत जे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे ते समजून घेऊया. हे प्रसिद्धी पत्रक दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस आहे. पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. याबाबत माननीय न्यायालयामध्ये दाखल विविध याचिकांमध्ये देखील पदभरती शासनाच्या प्रचलित धोरणानुसार असल्यामुळे ती सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह अशा दोन प्रकारापैकी कोणत्याही एका प्रकाराचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर उमेदवार पदभरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमासाठी विचारात घेतला जाईल. काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावे. पवित्र पोर्टलवरील न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून पदभरतीबाबत योग्य ती माहिती प्रशासनाकडून देण्यात येत आहे. समाज माध्यमावर उदाहरणार्थ टेलिग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब, इंस्टाग्राम इत्यादी चुकीची माहिती, स्वतःचे चुकीचे मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यता धारकांमध्ये प्रक्षोभ अथवा संभ्रम निर्माण अथवा चिथावणी देणारे अथवा उमेदवारामध्ये नैराश्याची भावना निर्माण करणाऱ्या व त्यांचे समर्थन करणाऱ्या विरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पवित्र पोर्टलमार्फत होत असलेली शिक्षक पदभरती पारदर्शी पद्धतीने करण्यात येत आहे. सदरची पदभरती भविष्यात होऊ घातलेल्या सन दोन हजार चोवीस मधील लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी करण्याचा प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत आहे. काही अपरिहार्य कारणास्तव सदरची पदभरती लोकसभा निवडणुकीपूर्वी पूर्ण न झाल्यास प्रचलित कार्यपद्धतीनुसार ती पुढे पूर्ण करण्यात येईल. यास्तव पात्र अभियोग्यता धारकांनी याबाबत अनावश्यक चिंता करू नये.
तथापि शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसमध्ये नमूद केल्यानुसार शिक्षक पदभरती विविध टप्प्यांमध्ये होत आहे. सध्या दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पोर्टलवर आलेल्या जाहिरातीची कार्यवाही करण्यात येत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या जाहिरातीवरील कार्यवाही भविष्यात करण्यात येईल. यास्तव पहिल्या टप्प्यामध्ये ज्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद केल्यामुळे अथवा स्वप्रमाणपत्र अपूर्ण ठेवल्यामुळे अथवा विहित मुदतीत स्वप्रमाणपत्र प्रमाणित न केल्यामुळे अशा विविध प्रकारच्या कारणांमुळे या सध्याच्या पदभरती प्रक्रियेत सहभागी होता येत नाही, अशा अभियोग्यताधारकांनी नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण अथवा दुरुस्त करण्याची संधी दिली जाईल, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. अभियोग्यताधारकांनी आपल्याला दिसत असलेल्या या मदकक्षाच्या ईमेलवर एकाच प्रकारचा मेल वारंवार अथवा एकाच विषयाचा ईमेल अनेक अभियोग्यताधारक करतात. यामुळे अभियोग्यताधारकांना योग्य वेळी मदत करता येत नाही. अभियोग्यताधारकांचे सर्वसाधारण मुद्दे असल्यास ते कळवावे, जेणेकरून त्याचा न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आवश्यक ती कार्यवाही करता येईल. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या कालावधीमध्ये तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या कालावधीमध्ये मदतीची आवश्यकता असल्याने परिस्थितीनुरूप विविध समाज माध्यमांवर आलेल्या संदेशास योग्य तो प्रतिसाद देण्यात आला आहे. तथापि आता अभियोग्यताधारकांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण झाल्यामुळे वैयक्तिक स्वरूपाचे संदेश पाठवू नयेत, अशा संदेशाची दखल घेतली जाणार नाही, असा महत्त्वाचा विचार या प्रसिद्धी पत्रकातून आलेला आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.